भिवंडी लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार माननीय सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा प्रचंड मतांनी विजयी. माननीय शरदचंद्र पवार यांनी ठेवलेला विश्वास बाळ्यामामा यांनी सार्थ करून दाखविला. शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी असलेली जनतेची सहानुभूती आणि निष्ठावंत शिवसैनिकांची मेहनत बाळ्यामामांच्या कामी आली. पांडुरंग बरोरा यांची विशेष मेहनत बाळ्यामामासाठी फलदायी ठरली. तसेच शहापूर शिवतीर्थावर इंडिया आघाडीच्या वतीने केला जल्लोष साजरा.
मामा आमचा किंग मेकर, एकटाच तो टायगर. अरे फिदा ही लोक त्याच्यावर, मामाला मानितो जनसागर. आज फेवरेट लय झालाय, सारा महाराष्ट्र गाजवलाय. आज फेवरेट लय झालाय सारा.
करतो हो, तो पत्ता करतो पॉवरफुल. आमचा नेता लई पॉवरफुल.